ते काही काही तुमच्या गावचे नाही का, तुमच्याबद्दल तर वादच नाही. काही काही बाया आमच्या गावाकडल्या पाठीवर खर्रा आणायला लावते. खर्रा आणल्याशिवाय कामाला हात नाही लावत बाया. अरे खर्रा, गुटखा, दारू, बिडी, सिगारेट, चहा सगळं वाईट आहे बाबा रे. खर्ऱ्यात काय माहितीये का, 4000 प्रकारचे रसायन आहे. तुला सांगतो सायन्स काय, ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन त्याच्यात आहे, कार्बन मोनॉक्साईड त्याच्यात आहे, त्याच्यानंतर मांस नावाचा गॅस त्याच्यात आहे, निकोटीन आहे, टॅनिन आहे, अशा प्रकारचे भरपूर त्याच्यामध्ये 4000 प्रकारचं रसायन आहे, जे माणसाचं तोंड खराब करते, आतडी खराब करते, सारं शरीर खराब करून टाकते, पुरं थंड करून टाकते का माणसाले, लंब करून. तरी लोक खाते का नाही? खाते ना बाबू रे? तू नाही खाता काय? पक्क ना? तू नाही खात ना? आता संकल्प करा पोरो, म्हणा संकल्प करा, म्हणा आम्ही आजपासून खर्रा गुटखा खाणार त्यांना म्हणा खर्रा गुटखा खाणार खाल्ल्याशिवाय राहणार.
नाही. नाही.
मला माहित आहे पोट्टे डबल सिमच्या तेव्हा गेम दिन काही गॅरंटी नाही, कठीण झालं रे बाबू रे. म्हणून व्यसनी जगाच्या भोवती अपकीर्तीला जाऊ नको. अरे चहा, बिडी, पान, तंबाखू अन्य मद्यही सेवू नको. तुकडोजी महाराजांनी सांगितलं, खाल्लं नाही पाहिजे, व्यसन नाही केलं पाहिजे बाबू रे. यासारख्या पोराची गरज आहे देशाला, आहे का नाही? मग म्हणून भजन समजलं पाहिजे, कीर्तन समजलं पाहिजे, व्यसनमुक्त राहिलं पाहिजे.
काय क्वालिटी आले का खास?
तुमच्यासारख्या पोराची मला गरज आहे बाबू रे. हेच तर खरे मावशी, लक्ष ठेवत जा याच्याकडं. जे पेरलं ते उगवते. येणं भजन ऐकलं तर भजन म्हणती नाही, खरं का नाही? हा, तुमच्या गावात साधू जे पेरलं ते उगवते.
तो बाजू आहे.
मला सांग रे पोरा, बोला इकडे बाहेर.
हा.
मी का सलमान खान मा फोटो काढतो रे तू? हिरो हिरो पुस्तक घे बाबू, फक्त पुस्तक घे, पुस्तक घेऊन चालला जा, काहीच नको करू.
अरे जाने,
तू फक्त पुस्तक घेऊन चालला जा.
जाने लागून जाईल लॉटरी. ए बाय, सगळं करू.
बाबू तुझे नाव काय?
जीवन. अबे जीवन ते भरण्यात पाहिजे.
हा, काय नाव आहे रे याचं? जीवन.
अबे ओय,
हा, जीवन म्हणजे काय होतं रे?
तिच्यावर लिहून आले का पुण्या?
काय हो, जाऊ दे. तू कोणत्या वर्गात आहे?
नववीत.
नववीत. मागच्या वर्षी तू आठवीत होता की नाही? मला कसं माहित? चेहराच सांगते हुशार पोरगा बाबू रे, असे पोरं पाहिजे.
अबे ओय, स्विच ऑफ करते ना मेरा.
हा, जीवन तू कोणत्या वर्गात आहे? नवव्या वर्गात आहे. खिशातून हात काढणार थंड लागल तुला. एक साथ सगळे सावधान.
विश्राम. विश्राम. सावधान. अरे कोणत्या मास्तरने शिकवलं नाही सावधान? अरे सावधान म्हणा. फटाके मोठे पैदा झाले. जीवन, घाबरू नको तू. हे गाणं कोणतं आहे? मी म्हणलं, मा सांग म्हणला, लाजू नको. बंदा गावले काव अंतले का मा समोर लाजता का बे?
हा, तसं तो.
मी सांग, जाऊ दे, ते कठीण. बरं, मला सांग, तुझं नाव काय? जीवन. जीवन. आडनाव काय?
जावरकर.
जावरकर, बरोबर आहे. म्हणजे काहीतरी कर. आता तू जावरकर ना मी भांडेकर, सारखंच आहे ना आपलं. हा, मला सांग, सोपा प्रश्न विचारतो तुला. तुझ्या गावात मी हो का माझ्या गावात तू आहे?
माझ्या गावात.
कोण? मी हा. भ्याले कोण पाहिजे? मी न भ्याले पाहिजे का तू न भ्यायला पाहिजे? कोण? खरं सांग. कोण भ्यायला पाहिजे? मी कोण भेन का तुझे खाल्ले 10-5? याचंही बरोबर आहे. तू बाहेर गावचा आहे, तू शानपण करू नको, तू भेशील मी काय भेन. पण खरं पाहता भिवून कोण राहिलं?
मी.
भिवून कोण राहिलं?
हो.
काऊन भेतं, काऊन? काऊन? याचं काय कारण नाही का रे?
नाही.
अरे, तुम्ही इथंच भेटायला का? खरंच गावामध्ये भेट. नववीत गेला तू आता, आठवीत, नववीतून जाशील, नववीत जाशील तू ना, बरोबर का नाही? मग तू भेट तुझ्याच गावात भेट. आणि समजा तुला देशात शिपाई बनायचा आहे, तुले बनवला नाही, पाकिस्तानच्या बॉर्डरवर पाठवला आणि तुझ्या हाती बंदूक दिली आणि तुले म्हणलं आक्रमण, तर तिथं गेल्यावर तू असाच म्हणशील का, मारा, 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 का करायचं आहे, मरायचं तर आहेच, तुमच्या गोल्या आगाऊ असन तर मारा. जमन? जमन का? तू परवडला जीवन, पण ते तुझ्या बाजूचं नाही परवडलं. ते तुले धकू धकू हकले ना, हकले का नाही? पण ते उठलं काय? नाही उठलं. समजा त्याच्यापाशी मी बंदूक दिली आणि त्याला जर म्हणलं आक्रमण, तर ते याले म्हणन, मारणं बे, मारणं, मारणं बे, मारणं. त्या पाचच्या गोल्या आहे तेवढ्या मारून घे, खतम झाल्या म्हणजे मग पाचच्या घेतो. मेला म्हणजे सांगून देईन फुकट मेलं म्हणून. तेरवी खायले पहिले पंक्तीले. पोरं कसे पाहिजे? पोरं कसे पाहिजे? तुकडोजी महाराज बोलले, अग्नी भडकला युद्धाचा.
अरे नाव छातीला मारून भाव. यात धंदा करतो ना रातभर.
अजून काढा.
काढू?
हा.
का मारतो मले? अरे, याच्यातलं पाणी संपणारच नाही. याच्यातलं पाणी संपन का? नाही संपणार. काहून नाही संपणार? त्याच्या मागचं कारण आहे. अरे, दत्तगिरी महाराजले झाले किती वर्ष झाले? 146. पुण्यतिथी चालू आहे का बंद झाली? चालूच आहे, लक्षात घ्या. म्हणून हे, अरे, राजे किती आले गेले, त्यांचे कायदे नष्ट झाले, सत्तेचे दरबार उजाडले, तरी राज्य चाले संताचं. संताचं राज्य कधी संपत नाही. वाजवा टाळ्या त्याच्या. 146 वर्षापासून त्यांची पुण्यतिथी चालू आहे. महाराजाची पुण्यतिथी, गाडगे बाबाची जयंती, तुकाराम जयंती, ज्ञानेश्वर जयंती, मुक्ताई सावित्री जिजाऊ जयंती, तुकडोजी जयंती, महावीर गौतम बुद्ध बाबासाहेब आपली अबे तेरवी, तेरवी.
जयंती, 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 जयंती.
रघुपती राघव 13 दिवसान
जेवाले या.
मावशी, आजी, आपली किंमत फक्त 13 दिवस. काढू का रे पाणी?
हो.
वाजवा. आता काकाजी, काढू का पाणी? हा, वाजवा. आता तुला जोर लागा सारं झालं. जवा पेटायचं तवा पेटायचं. हे आमचे कलाकार बाबू लय जोरदार आहे. हे आमचे उमेश भाऊ, याचं आडनाव काय? शेंडे. बिलकुल शेंडी नाही येईल तरी शेंडे. उमेश भाऊ शेंडे, तबला होता काय मीरापूरचे आमचे. आणि हे आमचे पांडुरंगजी कासार आहे एरंडगावचे. हे आमच्या बालमंडळातल्या भजन मंडळापासून आमचे संबंध यायचे. हा. आणि हे आमचे दादा आहे अविनाश भाऊ कोल्हे, एकच जनावर आहे फक्त आमच्या याच्यात. हे जंगलातून उठून पळत आले, आता माणसात आले. याचं आडनाव आहे कोल्हे, अविनाश दादा कोल्हे. पण सुंदर संगीत शिक्षक आहे म्हणलं, संगीत विशारद आहे, तबला वाजवतात, बासरी वाजवतात. बासरी नाही आणली आज.
आणू काय घरून?
हो, तुम्ही चांगल्या चांगल्या खूप तर बासरी कोणती मोठी गोष्ट. बासरी वाजवतात, तबला वाजवतात, सुंदर संगीत लोक आहे. आमच्या काकाजीचा परिचय देतो. हा? वा रे वा. ज्याले संत समजला ना बाबू, त्याच्या जीवनात आनंदच आनंद आहे. ज्याच्या घरात आहे साधू आणि संत, ते घर राहीन जिवंत. आणि ज्याच्या घरात नाही संत, त्याले पडन जंत. कवा सत्यानाश होईन त्याची काही गॅरंटी नाही. म्हणून तुले सांगून ठेवतो बाबू, पोराले समजला पाहिजे, नाही तर पोट्टे बाहेर समजते चांगल्या माणसाले. हे भगवे टोपीवाले, हे म्हातारे लोक, या ठिकाणी जे हरिपाठ चाललाय, आमचे गिरी महाराज भेटले मगाशी मला. माहितीये का, जिथं जे हरिपाठ करून राहिले, जे इथं भजन करून राहिले, गिरी बाबाजी, गिरी बाबाजी, ओळखता का गिरी बाबाजी? आहे ना? हा, तर ते गिरी बाबाजी सोबत म्हणजे जेव्हा काळे महाराज होते, भाकरे महाराज, काळे महाराज सोबत मी वयाच्या 10व्या म्हणजे 10 वर्षा 10व्या वर्गात होतो, 16 वर्षाचा, तेव्हा तबला वाजवत होतो त्यांच्यासोबत बाबा रे. आणि तेव्हा त्या गिरी महाराजासोबत आम्ही राहत होतो. त्यांनी आम्हाला घडवलं. म्हणून म्हणतो का बाबू रे, साधूचा संग, चांगल्या लोकांच्या सोबत राहा, जीवन बनल्याशिवाय राहणार नाही. भजनात राहा, कीर्तनात राहा, बजेट बसन रे तुमचं. पण जर समजा सत्यानाश केला तर बेकार आहे. दारू पिणं, व्यसन करणं, सत्यानाश करणं, अजून धंदे करणं चांगलं नाही मावशी. ज्या बाईचा पोरगा दारू. आता मी काय म्हणतो, मला सांग, सावित्रीबाई फुलेचा जन्म कधी झाला का व्हायचा आहे? झाला ना? कुठं झाला? सरकारी दवाखान्यात झाला का सेवाग्राममध्ये झाला? तुला माहित नाही, व्हायचं आहे. तिच्या मायले कालच भरती केलं, उद्या शिजर आहे. कायच करावं, तुया काही दोष नाही, पेरलंच नाही तर निघन कुठून? प्रीता हिच्या घरी दररोज येते, करण हिच्या घरी दररोज येते, तिचा काही दोष आहे का? नाही. म्हणून तुला सांगतो, लक्षात ठेव, ज्या सावित्रीबाई फुलेनं कोणतं काम केलं मावशी? कोणतं काम केलं सावित्रीबाई फुलेनं? काय केलं? हा, सावित्रीबाई फुलेनं दररोज 5 एकर निंदलं. सावित्रीबाई फुलेनं 5 एकर निंदलं. माईक मध्ये बोलायचं, किती एकर नेलं?
5 एकर.
1 एकर एका दिवशी 5 एकर नेले ते, समजलं? आणि एका वेळेस 5-5 टोपले उचले ते शेणाचे. किती? 5 टोपले उचले. तुम्ही म्हणाल कसं आहे, तर माझ्या घरी बी 4 देवी आहे. माझ्या घरी 4 देवीचा भक्त आहे. माझी मोठी पोरगी दुर्गा देवी. तू कोणत्या वर्गात आहे?
आठवी.
ते नववीत आहे. माई मोठी पोरगी दुर्गा देवी, माई 2 नंबरची पोरगी शारदा देवी, माई बायको महाकाली, मी तिच्या पायाखाली, माई माय बमलेश्वरी. किती किती देवे माझ्या घरी? किती दिवे झाले? देवे झाले चार. मग चार देवीचा भक्त मी आहो, तर मला दुसऱ्या देवीची पूजा करायची गरज आहे काय? नाही. सर्व देव्या माझ्या घरी आहे बाबा रे, सर्व देव्या आहे. स्त्री सारखी मोहिनी नाही, स्त्री सारखी कठोर नाही, स्त्री सारखी रणचंडिका नाही. तुकडोजी महाराजांनी लिहिले ते बघ, स्त्री सारखी मुलायम नाही, रणचंडिका. सर्व अवतार तुमच्यात आहे मावशी. म्हणून तुम्हाला त्या दिवशी एक बुढी माझ्या घरी आली. आता ह्या बुढाईला गोचा धंदा राहते काय काय बुढाईला. घरी आली, म्हणले बाळ काय? मी म्हणलं दोन पोरी आहे म्हणलं. असं तोंड केलं का जसं काय तिलेच आहे खरं. आता बंद खर्च तिलेच घ्यायला लागते खरं त्या पोरीचा. अशी कशी काच करे? मी म्हणलं काऊन नाही हो, नाही का म्हणे एखादं पोरग पाहिजे होतं म्हणे. तर मी म्हणलं काय ले बा? नाही बापू म्हणे, तर कुळाचा दीपक होय म्हणे. मग तिले सांगितलं, मी म्हणलं तो कुळाचा दीपक नाही होय, तो टेंभा होय म्हणलं. तो कवा भडकवून तुला काही सांगता येत नाही म्हणलं. पोट्टे काही दीपक दीपक नाही राहिले म्हणलं आता, आता टेंभेच झाले. कवाय भडकते आणि कवाय भडकवते, काही गॅरंटी नाही. धन्यवाद. वा वा, छान छान. आरती, प्रिया, धन्यवाद. हा, मला सांग. हा. बोला राष्ट्रमाता जिजाऊ की
जय, जय, जय.
काही चांदणी फन्नी नाही उगवली.
मारे वा. बाबू, तुझे नाव काय? माईक का धर, माईक चालू आहे का देवा तो? हा, माईक मध्ये बोल बाबू, तुझे नाव काय?
लावांश.
हा?
लावांश.
लावा लावा करतं का बे? काय काय नाव ठेव, त्यालाच माहित नाही. त्याच्या मायले तर पाठ करायला 12 महिने लागले असं. हा, लावांश होय का लावांश होय का लवांश होय, काही हरकत नाही. नावही खतरनाक पोट्ट्याचे. पहिलं नाव पाहिलं नवा नवा रंगारंगाचे नाव पाहायला भेटते. लावांश, काय नाव म्हणलं बाबू? लावांश. हा, असं जवळ बोल मला बाबू, जवळ. हा, कोणत्या वर्गात आहे तू?
First standard.
अरे बापरे, स्टँडर्ड आहे मग तू. हे स्टँडर्डचे, आम्ही स्टँडवरचे आहोत. स्टँडर्ड काम आहे याचं. फर्स्ट स्टँडर्डला आहे बाबू. हा, चला असो. खंजेरी कोण वाजवली? कोणी वाजवली?
तुकडोजी महाराज.
तुकडोजी महाराजांनी वाजवली. वा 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 वा, टाळ्या वाजवा. पहा किती अभ्यास आहे. त्यानं पाहिलं असेल ना इथं. तुकडोजी महाराजांनी वाजवली. आणि बाबू, मला सांग बरं, कुठं वाजवली तुकडोजी महाराजांना खंजेरी? कुठं वाजवली? कुठं कुठं वाजवली? माईक मध्ये सांग, कुठं कुठं वाजवली बाबू? त्याला माहीतच नाही. त्या दिवशी एक पोट्ट हे तर चुपचाप तरी, त्या दिवशी एक पोट्ट म्हणे, कुठं वाजवली रे म्हणलं, कोण वाजवली म्हणलं, पहिले तर मा बापानं वाजवली म्हणे. मी म्हणलं कुठं वाजवली? तर म्हणे वावरात. मी म्हणलं काहून? तर बकरा खेचायला नेलती म्हणे. त्यानं पाहिलं असेल डमरू ठोकत त्याले. अरे संत विसरलो आपण, महापुरुष विसरलो, इतिहास माहित नाही. खरं सांग माय, आई सांग मला, तू निवडून मी आणतो. टेन्शन घेऊ नको, बॅनर मी छापतो, पत्रिका मी छापतो. उभं राही म्हणलं का असंच हो. अरे ह्या देश म्हणजे शूरांचा देश, ह्या वीरांचा देश आहे. अरे या देशात, ऐ ऐ, ऐक इकडं पाय, इकडं पाय. या देशात शिवाजी, संभाजी, तानाजी, येसाजी. या देशाची म्हणजे या देश म्हणजे वीरांची खाण आहे बाबू. या देश म्हणजे असं समजलं काय तू? बरं बाबू, असा तसा देश आहे का आपला? नाही. या देश म्हणजे संतांची भूमी, हा देश म्हणजे वीरांची भूमी, नरवीरांची भूमी, महावीरांची भूमी. अरे हनुमानजीचा देश आहे हा, शिवाजीचा देश आहे, लक्षात घे. हा देश काय म्हणजे असा तसा आहे काय? 150 वर्ष आपल्यावर राज्य केलं इंग्रज लोकांना. कमी भारी असू का आपण?
हा? चला, असं काय हरकत नाही. उभे राहा बाबू, फक्त उभं राहा, काहीच नाही करा. एक जण उभं राहा बाबू. तूच. कोण वाजवली खंजेरी? पुस्तक दे रे याले, मोठं पुस्तक दे, ग्रामगीता सार नावाचं. हे 40 रुपयाचं पुस्तक आहे बाबू, तुला फुकट देतो. वाचाल तर वाचाल. उभे राहा बाय, उभे राहा बाबू, तू उभा राहा. काय हरकत नाही, तू उभा राहा. हा, राह मग, शाबास. ये इकडं, ये पटकन ये, पटकन ये, धाव. मीठा है पाठ. ते झाले तुझे काऊन आले, मी का करू म्हणून डोक्षे फिरले तू आपल्याला फुकट खायची सवय लागली. मावशी, तुमची लय किंमत आहे, पण मजाक नाही सांगा. हा, सरकारच्या लाडक्या बहिणी आहे तुम्ही बाबा. त्याला समजून गेलं सरकारने का बाबा रे, यायले 1500 दिले म्हणजे ह्या खुश होते. सरकार जर बदलायचं असेल तर तुमच्या हाती, तुम्ही लय महत्वाचे आहे मावशी. म्हणून तुमच्यासाठी पण तुकडोजी महाराजांना अध्याय लिहिला महिलोन्नती नावाचा. ग्रामगीतामध्ये अध्याय आहे बरं तुमचा स्पेशल. कोणाची? मायची. लक्ष्मीबाईची पूजा होते?
हो.
शारदा मायची पूजा होते?
हो.
दुर्गा देवीची पूजा होते?
हो.
होते की नाही?
हो.
म्हणून या देशाले भारत माता म्हणजे लक्षात ठेवतो. आणि या माय दिसल्या का मला बरं वाटते. नाही तर काही काही गावामध्ये जातो, बायाच नाही राहत. हा, बिलकुल बाया नाही राहत. त्या खरांगण्याला गेलतो आता मी मागच्या वर्षी, त्या मागच्या दोन बाया भलत्या गोष्टी करून राहिल्या. तुमच्या काय त्या गोष्टी चालू आहे? तुझ्या खात्यात जमा झाले, माय नाही झाले. बायाच्या ह्याच गोष्टी, केवायसी, तुझी केवायसी झाली का?
जर गांडा झालं होतं
लिंक जुळली का? तुम्ही लिंक भरली का? याच गोष्टी.
एवढसा इकडे
अरे त्या दिवशी मला बँकेचा मॅनेजर भेटला, यायच्या पैसे आत्महत्या करते का एक दिवसानं. मजाक नाही सांगत. तो म्हणे मला करेल म्हणे, मी एवढी नोकरी केली म्हणे, पण एवढा त्रास नाही पाहिला म्हणे. कोणती बाई.